नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, दोन महत्त्वाच्या परीक्षेबद्दल आपण या ठिकाणी माहिती शेअर करणार आहोत. एक आहे नीट दोन हजार पंचवीसमध्ये होणारी परीक्षा आणि दुसरी आहे महाराष्ट्र स्टेटच्या माध्यमातून सी टी सेलकडनं घेतली जाणारी बी एस सी नर्सिंगची परीक्षा. आता या दोन्ही परीक्षांबद्दल काही नोटिफिकेशन नवीन उपलब्ध झालेले आहेत, ते नेमके काय आहेत ते तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तत्पूर्वी आपल्याला एक आवाहन करतो, जर आपण पहिल्यांदा यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्रासह देशभरातील मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी, नर्सिंग या प्रवेश प्रक्रियेबद्दल अतिशय महत्त्वाचे अपडेट आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थी व पालकांसाठी शेअर करत असतो. तर चला सुरुवात करूया पहिल्या विषयाकडे, ज्यासाठी आपल्याला आता वेळ अतिशय कमी राहिलेला आहे, ती म्हणजे नीट दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या परीक्षेच्या अर्ज प्रक्रियेच्या संदर्भात. आता आपल्याला माहिती आहे, सात फेब्रुवारीपासून सात मार्च साधारण एक महिन्याचा टेंटेटिव्ह कालावधी या परीक्षेला अर्ज करण्यासाठी आपल्याला उपलब्ध होता. आज चार मार्च आहे, अवघे तीन, आजचा दिवस धरला तर चार दिवस आपल्याला या परीक्षेला अर्ज करायला उपलब्ध आहेत. आता ऑलरेडी बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी हे अर्ज ऑलरेडी केलेले असतील, परंतु जे विद्यार्थी अजूनही राहिलेले आहेत कुठल्याही कारणास्तव, काही विद्यार्थ्यांकडे कदाचित डॉक्युमेंट्स नाही आहेत, काहींकडे सेंट्रलचं ओ बी सी सर्टिफिकेट नाही आहे किंवा इतर कुठले सर्टिफिकेट नाही आहे, त्यामुळे सुद्धा अनेक विद्यार्थी अजूनही अर्ज प्रक्रियेपासून लांब आहेत किंवा थांबलेले आहेत. मी सर्व विद्यार्थी व पालकांना आवर्जून सांगू इच्छितो, बरेचसे व्हिडिओ असे पण आहेत बनवलेले बनवले गेलेले वेगवेगळ्या लोकांकडनं की ह्या कारणामुळं रिजेक्ट होईल, त्या कारणा कारणामुळं फॉर्म रिजेक्ट होईल. ज्या विद्यार्थ्याने रीतसर आपली पर्सनल इन्फॉर्मेशन भरली आहे, ज्यांनी फीज भरली आहे आणि ज्यांनी सर्टिफिकेट कुठलंही अपलोड केलेलं असेल तरीही त्याचा अर्ज रिजेक्ट होणार नाही. त्यांनी फक्त माहिती पुरेपूर व्यवस्थित भरावी, आवश्यक ते photo, signature, fingerprint proper upload करावेत आणि फीज भरावी, अर्ज रिजेक्ट होणार नाही. आता जस्ट थोड्या वेळापूर्वी मला एक फोन होता, सर आमच्याकडं जे सर्टिफिकेट आहे ते फार जुनं काढलेलं आहे, नव्यानं काढलेलं सेंट्रल ओ बी सर्टिफिकेट नाही आहे, स्टेटचं आहे, तर अर्ज केला तर चालतो का? तर चालतो मित्रांनो. सर्टिफिकेटमुळं तुमचा कुठलाही ॲप्लिकेशन रिजेक्ट होणार नाही. तुम्ही व्यवस्थित अर्ज प्रक्रिया पूर्ण करा, रीतसर आवश्यक ते फीज भरा, अर्ज रिजेक्ट होणार नाही. सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट जो आहे तो असा आहे की जर तुम्ही अर्जच केला नाही तर हे सगळे तुमचा अर्ज रिजेक्ट होईल नाही होईल हे भाग दुय्यम आहेत. अर्ज करणं इम्पॉर्टंट आहे, त्यासाठी वेळ आता कमी राहिलेला आहे. त्यामुळे ज्याही विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये मेडिकल प्रोसेसमध्ये जायचं आहे, ज्यामध्ये मग M B B S, B D S, B M S, B H M S, physiotherapy या सगळ्या वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रियेसाठी भाग घ्यायचा आहे, अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी नीट दिली पाहिजे. जो पण काय स्कोअर येईल त्या स्कोअरनुसार मग तुम्हाला त्या त्या कोर्सला पुढे भविष्यामध्ये ॲडमिशनसाठी प्रयत्न करता येईल. परीक्षा दिली नाही तर काहीच होणार नाही. त्यामुळं सगळ्या विद्यार्थ्यांना कळकळीनं सांगतो, अजूनही वेळ उपलब्ध आहे. तुमच्याकडे डॉक्युमेंट्स उपलब्ध नसतील, तुम्ही काहीही अपलोड करा, काही प्रॉब्लेम नाही. आता काही मुलांकडं समजा सगळे डिटेल भरले, फोटो साधा आहे, अपलोड करा, काही प्रॉब्लेम नाही. फक्त तो ब्लर नसावा, तो क्लिअर असावा, त्याच्याखाली नाव नाही आहे, डेट नाही, काही फरक नाही पडणार. तुमच्याकडे आता वेळेची उपलब्धता कमी आहे, त्यामुळं तुम्ही ही आता तसं तर फोटो दहा मिनिटात मिळतो, पण एक उदाहरण, काही मुलांकडे सेंट्रलचं सर्टिफिकेट नाही, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही स्टेटचं अपलोड करा, फॉर्म भरून टाका. काही मुलं महाराष्ट्रामध्ये समजा एस सी बी सी कॅटेगरीत येतात, तर ते ऑल इंडियामध्ये ओ बी सी किंवा सॉरी जनरल किंवा ई डब्ल्यू एस कॅटेगरीचं ॲप्लिकेशन करू शकतात, परंतु E W S E W S certificate त्यांनी काढलेलं नाही सेंट्रलचं, जनरल कॅटेगरीत भरा. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला एस सी बी सी करता येईल. थोडक्यात सांगायचा विषय असा आहे की ही एक अतिशय महत्त्वाची परीक्षा आहे. या परीक्षेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा वेगवेगळ्या कोर्सेसला ॲडमिशन तुम्हाला घेता येतं. इव्हन दो फार्मसीला सुद्धा तुम्हाला नीटच्या स्कोरवर अर्ज करता येतो. त्यामुळं नीट परीक्षेची अर्ज प्रक्रियेसाठी आता अवघे चार दिवस उरलेले आहेत, आजचा दिवस धरून. त्यामुळे ज्याही विद्यार्थ्यांनी पी सी बी ग्रुपची तयारी होती किंवा ते नीटसाठी प्रिपेअर करत होते, आपला अर्ज अगदी लवकरात लवकर आजच्या आज शक्य झालं तर आजच्या आज किंवा उद्यापर्यंत कंप्लीट करा. शेवटच्या दिवसापर्यंत आपला अर्ज पेंडिंग ठेवू नका. वेळेवर काही वेबसाईटला इश्यू आला तर आपला अर्ज पूर्ण सबमिट नाही झाला तर आपल्याला अडचण होऊ शकते. सो त्यामुळं जे आहे तर लवकरात लवकर तुम्ही हा अर्ज पूर्ण करावा. दुसरी महत्त्वाची सूचना या संदर्भानं अजून एक आहे, ज्या मुलांना भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये बी एस सी नर्सिंगला ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्यांच्यासाठी M H nursing C E T नावाची परीक्षा महाराष्ट्र सी ई टी सेलकडनं इंट्रोड्यूस झालेली आहे. दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस आणि आता पंचवीस, चौथं वर्ष या परीक्षेला असणार आहे. ज्याही विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये बी एस सी नर्सिंगला प्रवेश घ्यायचा असेल तर त्याची ऑफिशियल डेट ऑलरेडी संपलेली होती, परंतु सी ई टी सेलकडनं त्यामध्ये एक्सटेन्शन दिलेलं दिलं गेलेलं आहे आणि आता दहा मार्चपर्यंत बी एस सी नर्सिंगला ज्यांना प्रवेश घ्यायचा असेल अशा विद्यार्थ्यांना दहा मार्चपर्यंत आता अर्ज करता येईल. सो बी एस सी नर्सिंगच्या संदर्भानं ही एक महत्त्वाची अपडेट होती, जे की आता डेट वाढलेली आहे. पर्याय म्हणून किंवा बी एस सी नर्सिंगमध्ये भविष्यात करिअर करायचं आहे असा विचार ठेवून जर तुम्हाला बी एस सी नर्सिंगमध्ये तुम्ही या परीक्षेचा अर्ज केला, तुम्हाला परीक्षेमध्ये सामोरं जाता येईल आणि पुढे प्रवेश प्रक्रियेतसुद्धा भाग घेता येईल. सो अतिशय महत्त्वाची अपडेट होती. नीट दोन हजार पंचवीससाठी अर्ज करायला अवघे चार दिवस आहेत, सात तारीख ही शेवटची आहे. त्यामुळं ॲज अर्ली ॲज पॉसिबल आपलं ॲप्लिकेशन प्रक्रिया आपण पूर्ण करा. आणि बी एस सी नर्सिंगला प्रवेश घ्यायचा आहे तर त्यासाठीची दहा तारीख आता ऑफिशियली जाहीर झालेली आहे. त्याचाही प्रवेश प्रक्रियेचा अर्ज आपण लवकरात लवकर पूर्ण करावा, जेणेकरून या परीक्षेमध्ये तुम्हाला सहभागी होता येईल आणि पुढे प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेता येईल. महत्त्वाची माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिली. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.